या कॉन्व्होकेशन सेरेमनीमध्ये भाग घेताना पाच विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल दिलं गेलं आणि अनेक विद्यार्थ्यांना एम टेक डिग्री प्राप्त झाल्या. अंडर ग्रॅज्युएटच्या डिग्री अजूनही एक वर्षानंतर त्यांना मिळतील, कारण ते अजूनही चार वर्ष प्रोग्राम व्हायचा आहे, तीन वर्षाचे बी एस सी प्रोग्राम व्हायचा आहे. पण एकंदरीत जी संस्था सुरू झालेली आहे त्याचं चांगल्या रूपात रूपांतरण होऊन मला वाटतं की विद्यार्थ्यांना चांगलं योगदान मिळतंय. मग त्यांना एम्प्लॉयबिलिटी हो किंवा स्टार्टअप करण्यासाठी हो, प्रोत्साहन पण दिलं जातं आहे. म्हणून माझ्या अनेक अनेक विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा, शिक्षकांनाही शुभेच्छा, कारण शिक्षकांनी ह्या विद्यार्थ्यांना तयार केलेलं आहे आणि हे जेव्हा बाहेर जातील तेव्हा आपला एक ब्रँड घेऊन जातील आणि आपल्या देशाचा ध्वज आणि इन्स्टिट्यूटचा पण ध्वज जगभरावर फैलावायचं काम हे विद्यार्थी आज जे ग्रॅज्युएट झाले ते करतील, एवढं सांगून मी.
I'm very happy today we are celebrating, or we are, we just had to went through the procedure of first convocation of our first university. The J S P M began its activities in two thousand one with a single college, one hundred fifty students and ten staff members. I was one of those ten staff members. I didn't realize that one day we would be, I would be leading a university, J S P M University, as a president. And today the dream has come. It's, it, now it is a reality that, uh, we have conducted the first convocation of the J S P M University. So there are a lot of mixed feelings are there, emotions are there, because we began our teaching life in Pune twenty-five years back. I've been working with the J S P M group, and in fact, uh, this is the twenty-fifth year of my working in the J S P M. So I'm very happy to be part of a J S P M group all the time. J S P M च्या जेव्हा सुरुवात झाली तेव्हा सावंत सरांची एकच उद्देश होता की it is a student centric education. विद्यार्थी केंद्रबिंदू ठेवून आपण विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आपण काम करायचं, त्या पद्धतीने आम्हाला शिकवायचं, त्याला पद्धतीने त्याला पुढे आणायचं. आणि आज पंचवीस वर्षानंतर सुद्धा आजचा आपला धोरणा तोच आहे. आपण आता सक्षम झालो, जेएसपीएम फायनान्शियली सक्षम झाले, त्यामुळे इथून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांना सीड फंडिंग देण्याकरता, स्टार्टअप सुरू करण्याकरता आपण द्यायची हमी आज जेएसपीएम आपल्या पासआउट विद्यार्थ्यांना देतो. आता युथ मुवमेंट सगळीकडे सुरू आहे, आपण सगळं बघतो, त्यामुळे त्यांना काय लागणार आहे, माझ्या हातात डिग्री आल्यावर मला नोकरी मिळेल काय, तर नोकरीशिवाय मला दुसरे पर्याय आहे, मी नोकरी देऊ शकतो लोकांना, ही कॉन्फिडन्स जेएसपीएम आपल्या ग्रॅज्युएट स्टुडंट्सना देते देत आहे. आणि अजूनही सध्या आमच्याकडे हडपसर कॅम्पसला ऑलरेडी स्टार्टअप सुरू आहेत, were funded by J S P M group. त्यामुळे.